नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. वाशी मार्केटचा रिपोर्ट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे लोकल. तर उन्हाळा कांदा मुंबईमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर मित्रांनो नऊशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर आवक आहे अकरा हजार एकशे वीस क्विंटलची मुंबईमध्ये आवक बघायला मिळत असून कमीत कमी दर नऊशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव तेराशे पन्नास रुपये क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त टॉप क्वालिटीचा कांदा जास्तीत जास्त दर मिळाला आहे अठराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव स्थिर बघायला मिळत आहे.